अर.
राणी जोरी राणी नवचन्नवादी संदुरात लग्नापुरले.
लखनापूरले.
माऊली रांग घुसणारी.
कधी ना मेसेज राहतात भूषण दादा, तुम्हाला सकाळीच ना रुटीन कसे शे? सकाळीच उठल्या उठल्या पहिले व्यायाम, का की शरीर संपत्ती हाई फार महत्वानी संपत्ती शे. ह्याच गोष्टीच ना व्यसन लाई घ्या फालतू व्यसन करण्यापेक्षा. जसे पैर तसे उगस. त्यानं उदाहरण म्हणजे लाडका शंभूदादा, पा कशा व्यायाम करायना. पैसा किती बी कमाडा, त्याले नाही व्हॅल्यू, तुमनं शरीर कसे शे हाई गोष्ट लय महत्व शे. म्हणून सर्वांनी नक्की व्यायाम करा. फ्रेश व्हायसन लगेच आम्ही देवदर्शन चालस. आपला पोरस संस्कार लावाने गरजेत नाही, आपणच स्वतःच झुकणार ना सर्व गोष्टी आपण जसे पैर तसेच शंभर टक्का उगास. मना आयुष्य कल्याण जे फक्त आई वडील ना पाय धरात वो काहीच नाही, सर्व काही एकदम आयुष्यात टॉपले जायला लागो. सर्व असले हाव संदेश आज की मायबापनाच पाय धरा, आयुष्य ना कल्याण होईल. मी म्हणा मायबापच ना पाय पडस, न सांगता मन पोरे मना पाय पडस. घरात एक टाइम जेवण नसणं चाले, संस्कार पाहिजे. पटणं तर नक्की फॉलो करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मनाकडून जेवढ्या चांगल्या गोष्टी दिसाडता येतील तेवढ्या नक्की दिसाडसो. धन्यवाद पब्लिक. भेटूत पुढला व्हिडिओ मा, तोपर्यंत अगोदर ना व्हिडिओ पहा आणि हसत राहा.